फक्त मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेटसाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा.
त्यांच्या मुलासारखं आपण आपल्या मुलाला असे कपडे दागिने नाही देऊ शकत ग. त्याचंच तर मला वाईट वाटतं.
काही नको हो वाईट वाटून घ्यायला. आपण ही नखं टाकलीच नाही तर?
म्हणजे नखं जमवायची की काय? काय म्हणायचं काय तुला?
अहो स्वामींची नखं आहे ती स्वामींची.
हो मग?
अहो स्वामींची नुसती सावली जरी पडली तरी लोकांची दुःख नाहीशी होतात. अहो तुम्ही आधी माझं ऐका.
सोडा, सोडा मला तुम्ही.
नाही नाही, मी नाही सोडणार, तुम्ही इथे उभे राहा. अहो काय झालं? हा हा, जीव द्यायला तुमचा जीव वर आलाय का? हा,
मग काय करू मी? मला तर सगळ्याचं वर राहिलेलं नाहीये.
पण असं झालंय तरी काय? हा, जीवावर अशी उदार का झाली आहेस?
तुम्हाला तर ठाऊक आहे, इतकी वर्ष झाली माझ्या लग्नाला, पण माझ्या पोटाला मूल होत नाहीये.
म्हणून असा अविचार करायचा?
परिस्थितीच अशी झालीये, त्याला दुसरा काही उपायच राहिलेला नाहीये. अहो, घरात लक्ष्मी नांदतीये पण त्याला वारस नाहीये. गावचे सावकार आम्ही, ही सावकारकी सांभाळण्याकरिता कोणीही नाहीये. अगं ताई, सासू सारखं मला टोचून बोलत असते, प्रत्येक गोष्टीत माझी खोड काढत असते ती. सगळं जग मला वांजोटी म्हणून हिनवतं ते वेगळंच. खरंच ग, सगळं नकोस झालंय मला.
म्हणून असं जीव द्यायला निघायचं म्हणजे सगळ्या चिंता संपल्या. हे बघ बाई, जीव देणं हा सगळ्या समस्यावरचा उपाय नाहीये. आणि मी म्हणते तू एवढ्यातच निराश कशाला होतेस? अगं तुला सुद्धा मूल होईल. आणि काय ग, तू स्वामींची भक्त आहेस ना, तरी सुद्धा हार मानलीस? आपण आशा सोडायची नसते. तू काही काळजी करू नकोस.
हे बघ, हे घे, हे गळ्यात घाल, म्हणजे स्वामींची कृपा तुझ्यावर सुद्धा होईल. हा घे ताईत.
ताई,
यामध्ये स्वामींची नख आहेत, हा तू गळ्यात बांध, मग बघ स्वामी कृपेने तुला सुद्धा मूल होईल.
ताई, हे स्वामींच्या नखांचं तावीज गळ्यात बांधल्याने मला मूल होईल?
हो ग, नक्की तुला मूल होईल.
अहो ताई, अहो ताई, अहो तुम्ही दिलेला ताईत मी माझ्या बंड्याच्या गळ्यात बांधला आणि आता त्याचा ताप उतरलाय, ठणठणीत बरा झालाय तो आणि आता तुमच्या मुलांसोबत खेळतोय.
हा
स्वामींचीच कृपा ही आणि तुमचेही उपकार झाले खूप.
हो हो हो, मी खरंच निमित्त मात्र, सगळी स्वामींची कृपा. बघ, हा ताईत गळ्यात बांधल्यामुळे यांच्या बंडूचा ताप उतरला आणि तू बघशीलच, तुझ्या या दुःखी चेहऱ्यावर सुद्धा स्वामीच्या कृपेने हसू फुलेल. आणि आता जीव देण्याचा वेडेपणा करायचं नाही. हा अगं बाई, उशीर झालाय, मला घरी जायला हवं. यांना बातमी सांगायला हवी, यांचा बंडू बरा झालाय ते. चला चला.
बघ ना, माझ्या पोराचा हट्ट पुरवण्या इतपत माझी ऐपत सुद्धा नाहीये. घरात कुठली चैनीची वस्तू देखील नाहीये. सारखी आपली बायकोची किटकिट, हे आण ते आण, हे असं आपलं जगणं. श्रीमंतीचे सुख काय असतं ते त्या माऊलीला काय कळणार?
अरे रे, पण आपण तरी काय करायचं? जिकडे तिकडे मातीच्या चुली. आता माझ्याकडेच बघ ना, माझ्या डोक्यावर सावकाराचं फार मोठं कर्ज आहे. फिटता फिटता आयुष्य संपून जाईल आणि आयुष्य आरामाचं जगणं म्हणजे दूरच राहिलं की.
तू म्हणतोस ते देखील खरं आहे.
अजिबा, अरे गड्या, अरे लेका गळ्यात काय बांधलंय हे?
हे स्वामींच्या नखाचा ताईत आहे. ही सगळी बायकोची कृपा. बायकोने सांगितलं स्वामींच्या नखात देखील गुण असतील म्हणून हे गळ्यात ताईत बांधलंय. श्री स्वामी समर्थ. याने सगळी दुःख दूर होतील, त्याचाही उपयोग होईल कुठेतरी.
अरे रे, मला बी दे की असं एक तावीज. नाही म्हणजे काय आहे, असं तावीज जवळ असलं ना की भूत खेत जवळ येत नाहीत. <laughs> आणि
खरंय, खरंय.
त्याचं काय आहे, तिथं दूर रानात लाकडं फोडायला जावं लागतं रे, <laughs> म्हणून म्हटलं. आणि स्वामी कृपेने परिस्थिती पालटली तर बरं होईल, नाही का? मग येतो ना.
होय होय.
हे घ्या, स्वामीजींची कृपा. स्वामींचं नाव घ्यायचं आणि गळ्यात बांधायचं, सगळी दुःख दूर होतील. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ.
संध्याकाळ होत आली आहे, चल चल निघायला हवं.
होय होय, निघायला पाहिजे.
होय, चला चला.
हा.
स्वामी, स्वामी, आपल्याशी एका विषयावर बोलायचंय. स्वामी, तो न्हावी तुमच्या नखाचे ताईत करून लोकांमध्ये वाटतोय, त्यामुळे लोकांनाही बरं वाटतंय. लोकांची दैना दुःख दूर होत आहेत, लोकांचे आजार बरे होत आहेत, भूतबाधा निघून जाते, निपुत्रिकांना पुत्र होत आहेत. स्वामी, आपण धन्य आहात. अहो, तुमच्या नुसत्या नखाच्या स्पर्शाने देखील लोकांना बरं वाटतंय.
बाळप्पा, आम्हाला कल्पना आहे त्याची.
पण स्वामी, तुम्हाला न विचारता तुमच्या नखांचे ताईत करून लोकांमध्ये वाटणं तुम्हाला पटतंय?
बाळप्पा, अरे आम्ही कोणासाठी आहोत? लोकांसाठीच ना, त्यांच्या व्यथा दूर करण्यासाठी. बाळप्पा, अरे या उपायानं त्यांचं दुःख दूर होत असेल, त्यांना सुख मिळत असेल, तर त्यात आम्हाला आनंदच आहे. <laughs> अरे आमचं आयुष्य, आमचं हे शरीर हे लोकांसाठी आहे. आम्ही लोकांना आमच्या पादुका देतो, शेला देतो, फुलं देतो. तशीच ही नख ही लोकांनी आमचा आशीर्वाद म्हणून जवळ ठेवली तर काही हरकत नाही. और तुम्हें एक राज की बात बताता हूं. अरे लोक त्या नखांनी बरे होत नाहीत, भावनेनी बरे होतात. स्वामी या नखांच्या रूपात आपल्या बरोबर आहेत. ही भावना, हा विश्वास ही त्यांची दुःख दूर करतात. अरे आमच्यावरची श्रद्धा महत्वाची, पण एक पथ्य पाळायला हवं त्या न्हाव्यांनी. ताईत वाटण्यामागचा त्याचा हेतू जोपर्यंत शुद्ध आहे, जोपर्यंत त्याचा भक्तिभाव शुद्ध आहे, तोपर्यंत ठीक आहे, अन्यथा.
सत्रवे आहे ना मित्रा. हे मित्रा, मित्रा, हे हे पेढे घे, तोंड गोड कर. अरे तुझ्यामुळे माझी सर्व चिंता दूर झाली, माझ्या डोक्यावरचा भार हलका झाला.
अरे पण काय झालं ते तरी सांग की.
अरे तू मला स्वामींचा ताईत काय बांधायला दिलास, माझं फार आयुष्यच बदलून गेलं रे. अरे त्याचं असं झालं, मी हा ताईत गळ्यात बांधला आणि घरी गेलो. डोसक्यात एकच घोळत होतं, सावकाराचं कर्ज कसं फेडायचं. त्याच रात्री मला काय खबर मिळाली, काय असेल?
अरे आता कोडं घालू नकोस, काय ते स्पष्टपणे सांग की.
अरे सावकाराची बायको पोटूशी आहे, त्या आनंदात त्यानं सगळ्यांचं कर्ज माफ केलं.
खरं सांगतोयस?
अरे मित्रा, माझं कर्ज माफ झालं, आता मी निवांत निर्घोर जगू शकतो.
ही सगळी स्वामींच्या ताईताची कृपा. तुला माहिती आहे मित्रा, सावकाराच्या घरी जो पाळणा हलणार आहे तो स्वामींच्या ताईतामुळेच.
खरंच हा ताईत म्हणजे जादू आहे रे, खरंच जादू आहे. त्याच्यामुळे सगळ्यांचंच भलं झालंय.
खरंच
हो.
सगळ्यांचं सगळं भलं झालंय. पण मी अजूनही आहे तिथंच आहे. माझं काय?
अरे या ताईतच्या रूपानं घबाड लागलंय तुझ्या हाती. अरे तू मनात आणशील ना ते करू शकतोस, रडगाणं कशाला लावलंयस?
जरा कळेल असं बोलशील का?
अरे तू हे ताईत लोकांना फुकट देतोयस ना, आणि त्या बदल्यात लोकांचं भलं होतं, बरोबर ना?
हां बरोबर
आणि त्या बदल्यात ते तुला काहीच देत नाही, बरोबर?
बरोबर.
नाही, चूक चूक करतोयस तू. अरे तू ताईत देतोस की नाही, मग त्याचा मोबदला घे ना. तू हे ताईत विकायला लाग. अरे एका हातानं दिलं तर दुसऱ्या हातानं घ्यायचं, ही जगाची रीतच आहे. अरे आता तू म्हणशील ना त्या किंमतीला लोक हे ताईत विकत घेतील. थोड्याच दिवसात काट टाकशील बघ. अरे रंकाचा राव होशील, तुझी सगळी स्वप्न पूर्ण होतील. अरे यात मी तुला मदत करीन ना. मी.
बाळप्पा, अस्वस्थ आहेस
नाही स्वामी.
नाही कसं? अरे तुझा चेहराच सांगतोय. बोल, काय सांगायचंय?
स्वामी, स्वामी तो न्हावी तुमच्या नखाचे ताईत करून लोकांना वाटत होता. लोकांनाही त्याचा फायदा होत होता. लोककल्याणाकरता हे कार्य चालू होतं तोपर्यंत सगळं ठीक. पण स्वामी, त्या ताईतांचा वापर तो आता स्वतःच्या स्वार्थासाठी करतोय. ताईताचे पैसे मागतोय लोकांकडे आणि लोकही भाबडेपणाने तो सांगेल ती रक्कम त्याला देतायत. स्वामी, तरी तुम्ही इतके शांत कसे?
बाळप्पा, मी तुला मागेच सांगितलं होतं, जोपर्यंत त्याचा भक्तिभाव कायम आहे, श्रद्धा कायम आहे, तोपर्यंत ठीक आहे. ते संपलं की मग सगळंच संपलं. आणि तेच सुरू झालंय आता. न्हाव्यानं व्यापार सुरू केलाय आणि हे लोककल्याण नाही, लोकांची पिळवणूक आहे, ती वाईट आहे. अशा कार्याला आमचा आशीर्वाद कदापि लाभत नाही, लाभणार नाही. न्हाव्याला त्याच्या कृत्याचं चोख उत्तर मिळेल. अरे एकेकाळी ज्या लोकांनी त्याला डोक्यावर घेतलं, अव्वाच्या सव्वा पैसे मोजले, तीच लोक त्याला या कृत्याचं उत्तर देतील.
स्वामी, स्वामी, मला माफ करा स्वामी, चुकलो मी, मला माफ करा.
चुकलास कसा? अरे तुला श्रीमंत व्हायचं होतं ना, झालास?
नाही स्वामी, नाही झालं, मला माफ करा.
अरे आमच्या नखांचा असा गैरवापर करून तुला सुख मिळेल असं वाटत होतं तुला? आणि अजून किती रे सुख हवंय तुला? तुझा संसार आहे, सोन्यासारखी मुलं आहेत, सुंदर प्रपंच चाललाय, कसलीही ददात नाही, आणि आणखीन कसलं रे सुख हवंय तुला? तुझी बायको तुला हजारदा सांगत होती, आहे त्यात समाधान माना, पण नाही. लोकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेऊन स्वतःचा स्वार्थ साधलास ना, मग भोग आता त्याची फळ. मिळाला ना चांगला चोप. अरे जोपर्यंत तू श्रद्धेनं भक्तीनं हे कार्य करत होतास तोवर आम्ही तुझ्या सोबत होतो. तू लोकांना विश्वासानं सांगत होतास, हे ताईत घाला, स्वामी तुमची दुःख दूर करतील, तेव्हा तसं होत होतं. तुझा शब्द राखला जात होता, आम्ही त्यांची दुःख दूर देखील करत होतो. पण तुझ्या मनाला लालसेचा स्पर्श झाला मोह सुटला आणि माती करून घेतली. तुझ्या कार्याला तू धंदेवाईक स्वरूप दिलंस म्हणून त्या नखांचा गुण नष्ट झाला. अरे आपल्या पूर्वकर्मानुसार, पूर्वसंचितानुसार जे तुझ्या नशिबात आहे ते तुला मिळणार, त्यात समाधान मानावं. भगवंताची सेवा करावी आणि मनाने श्रीमंत व्हावं. अरे मनाची श्रीमंती ही खरी श्रीमंती. पण तुला दुसऱ्यांचा पैसा दिसत होता, त्यांच्यासारखं ऐशारामाचं आयुष्य हवं होतं ना. अरे मुळात ही तुलना चुकीची आहे. अरे दुसऱ्याला अमुक मिळालं म्हणून मला तमुक मिळायला हवं. अरे कुणाच्या पदरात काय दान घालायचं हे दैवाधीन असतं, तुमच्या पूर्वकर्मानुसार ठरत असतं ते. अरे ज्याच्या त्याच्या कर्माचं फळ ज्याला त्याला मिळत असतं. अरे विधात्यांनी आपल्याला शरीर दिलंय, ती विधात्याची देणगी आहे, ती आहे तशी स्वीकारता ना. तेव्हा म्हणता का त्याला गोरा केलास, मला काळा का केलास? नाही ना. जो देह जसा आहे तसा स्वीकारता ना. अरे मग त्याच देहावरच कपाळ आणि त्या कपाळावर त्यांनी लिहिलेल्या रेषा जशा आहेत तशा स्वीकारा ना, त्या बदलू का पाहता? अरे लालसा मोह ठेवून केलेला परमार्थ कधीही फळत नाही.
स्वामी, मला माझी चूक कळली. मला माफ करा स्वामी, मला माफ करा.
ठीक आहे, तुला तुझ्या बायको आणि मुलांकडे बघून मी माफ करतोय. हा, पण पुन्हा अशी चूक करू नकोस. आणि तुम्ही सुधारे अंधपणाने त्या ताईताच्या मागे धावला. तुमच्यासारखे खरेदी करणारे भेटतात म्हणून ही लोक सोकावतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
मनुष्यानं जे मिळेल त्यात समाधानी राहायला शिकलं पाहिजे. हाव धरल्यास त्याची दुर्गती होते.